माझ्या मराठीच्या लोकांना, तुमचं राजकारण जाळून टाका तिकडे थोडं. तुम्ही चार जण सुधारताल, पण बाकीच्या करोडो मराठा समाजाच्या लेकराला फाशी घ्यायची वेळ आली. माझा गोरगरीब मराठ्यांनी असं काय पाप केलं म्हणून त्यांच्या वाट्याला आरक्षण नाहीये. तुमचे पोरं मॅडम परदेशात शिकायला जाणार आणि आमच्या काय उसा तोडायला पाठवायचे का? आम्हालाही मोठं व्हावं वाटतंय, आम्हालाही सावलीला बसावं वाटतंय, आमचे लेकर अधिकारी व्हावेत असं आम्हाला वाटतंय. मग आमचं जर हित आरक्षणाचं असेल तर सगळ्याच मराठ्यांनी एकत्र लढायला हरकत काय? जात प्रगतशील होईल, त्या आरक्षणासाठी सगळेजण लढून नंतर राजकारण करा. देवेंद्र फडणवीसांनी दुसराही डाव टाकला, त्याला दहा टक्के घ्यायला लावा. दोन हजार अठराला तसं झालं, मी हे दहा टक्के समाजाला घ्या म्हणू शकत नव्हतो, कारण मी जर दहा टक्के घ्या म्हणतो आणि ते जर उद्या रद्द झालं असतं तर हे करोडो पोरांचं पाप डोक्यावर घेऊन मी रस्त्यानं नाही फिरू शकत. Maharashtra त दोन हजार अठराला गुलाल उधळला, त्याचं कारण पण तसं जे माझा मराठा समाज खूप भोळा आहे आणि विश्वास पण ठेवणार आहे. खूप दशकानंतर हे आरक्षण मिळालं होतं. समाज आनंदी होता की आता आपल्या लेकराचं कल्याण होईल म्हणून मराठीने त्यावेळेस गुलाल उधळला होता. माझा मराठा समाज कधीच कोणाचा उपकार ठेवत नाही. दोन हजार अठराला ज्यावेळेस गुलाल आमदार निवडून दिले, जागा उपकार फेडून टाकला, परंतु तेच आरक्षण दीड वर्षानंतर रद्द झाल्यावर पोरांनी पुन्हा आक्रोश सुरू केला. भविष्य घडवायचं कसं? मुली ज्या ज्या वेळेस शिकायला जातात त्या पुढे गेले. आमचा नेमकं काय चुकलं, आम्ही अभ्यास कमी केलेला नाही, त्यावेळेस त्या फोनवर बोलावं सुद्धा वाटत नाही. इतकी विदारक परिस्थिती विद्यार्थी मांडते. ही सत्य हकीकत जरा समजून घ्या. भानावर या मराठा समाजाला सावध व्हा. लेकरापेक्षा मोठं कोणाला मानू नका. लेकरं डोळ्यासमोर ठेवून त्या लेकरांना मोठं करण्यासाठी संघर्ष करा. रात्रंदिवस तुम्ही कष्ट केलेले तर तुम्हाला जर चीज करायचं असलं तर आरक्षण मिळवून दिल्याशिवाय पर्याय नाही म्हणजे नाही. देवेंद्र फडणवीसांनी डाव साधला, घ्यायला लावा दहा टक्के. मी त्यांना प्रश्न विचारला सरकारला, दहा टक्के आरक्षण दिलंय. विधानसभेच्या पटलावरती मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झालाय. कायदा सांगतो जी जात मागास सिद्ध झाली त्या जातीला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि अधिवेशनाच्या अगोदर कॅबिनेटमध्ये आपण तो मांडला आणि विधानसभेच्या पटलावरती ज्यावेळेस ठेवला त्यावेळेस सगळ्या पक्षाने एक मतानं.
त्यांचं उत्तर होतं, जर हे दहा टक्के आरक्षण पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के आरक्षणात जर घेतलं तर चौदा राज्यात आम्हाला लागू करावं लागेल. आणि म्हणलं मग त्यांच्यासाठी आमचं का वाटलं करताय? त्यांच्यासाठी आमचं वाटलं करायचा तुम्हाला अधिकार दिला कोणी? तुम्ही मराठा व्हावा, तेही यांना करायचं नाही, द्यायचं तर वेगळं. बघा, मराठ्यांचं नशीब पण इतकं बलवंत आहे, त्यांनी डोळ्यासमोर निवडणुका ठेवून हे दहा टक्के आरक्षण दिलं होतं. दोन हजार अठराला जसा गुलाल अंगावर घेतला तसंच त्यांना याही वेळेस दहा टक्के आरक्षण देऊन पुन्हा एकदा सत्तेत मराठ्यांच्या मतावर बसायचा त्यांचा डोळा होता. परंतु मराठ्यांचं नशीबच खरंय. माननीय न्यायालयाने या चार दिवसापूर्वी निर्णय दिला, दहा टक्के आरक्षण या नोकर भरतीमध्ये मराठ्यांना त्याचा उपयोग करता येणार नाही, लाभ घेता येणार नाही. एका दगडात दोन पक्षी देवेंद्र फडणवीसांनी मारले मराठ्यांचे. एक दहा टक्के आरक्षण.